जे लोक संतांच्या चरित्रामध्ये मग्न असतात त्यांच्या जीवनामध्ये दुःख नावाची गोष्ट असतच नाही, असूच शकत नाही, कारण ते संतांचे पाईक आहेत. आणि म्हणून संतांनी केवळ आणि केवळ सुखाचीच देवाणघेवाण केलेली आहे. संतांनी स्वतः दुःख भोगलं ते केवळ आणि केवळ जगाला सुख देण्यासाठीच. गाथेमध्ये आपलं सगळं जीवन हे उघडं केलेलं आहे. उघडं पुस्तक आहे, उघडा ग्रंथ आहे की माणसाने साधना कशी करावी, भक्ती कशी करावी, परमेश्वराची प्राप्ती कशी करावी, परमानंदाची प्राप्ती कशी करावी आणि दुःखाची निवृत्ती कशी करावी आणि या जन्मामध्ये मुक्त कसं व्हावं याच्यासाठी जर पाठ्यग्रंथ.